हो ऐका ना.
काय रे?
अहो आपल्या त्या शेजारच्या आगला वहिनी नाही का, ते त्यांची पूर्ण फॅमिली बघा कशी फिरते रोज, जाय बाहेर हॉटेलला जाय, इकडे जाय तिकडे. आणि ते तुमचं आहे का काही? मला वर्षातून एक साडी घेते आणि तीच आपल्या रडत पडत घालायची आहे का काही तुम्हाला?
घेऊ आपण, घेऊ.
काय घेऊ आपण घेऊ एवढंच आहे. मी होते म्हणून टिकले, नाही तर दुसरी जर कुणी असती ना तर टिकली सुद्धा नसती. तर तेच येऊ मी घेऊ आपण घेऊ आपण घेत नाही, नुसतं घेऊ आपण. दिवसभर काम करू करू वैताग आला.
अरे
काय हो तुम्ही नुसतं समोर येऊन नाचू राहिले, तुम्हाला दिसत नाही का मी लादी पुसू राहिले?
नाचतो काय तू? नाचू कुठं राहिलोय मी?
मग
तुला नाचताना दिसतोय. बाहेर जायचंय मला.
मग जा ना एकदाच, बघा आता किती खराब झालंय.
पुस ना मग परत.
मग तुम्हाला काय म्हणायचंय, मी काय दिवसभर नुसतं कामवालीसारखं कामच करत राहायचं का? काय म्हणायचं काय तुम्हाला?
एकदा पुसल्याने काय काम आली बाई म्हणते.
हा मी होते म्हणून टिकले, दुसरं जर कोणी असतं ना तर अजिबात टिकली नसती, केवेज निघून गेली असती. जा बाबा तुला. हो जेवण कसं झालं?
काय ते बटाटा शिजलेलं नाही, काही नाही.
हा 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 मला वाटलंच तुम्ही नावच ठेवणार. तुम्हाला एवढी पाची पकवान करून खाऊ घालते तरी पण तुम्ही नुसतं नावच ठेवा. तुम्हाला नाही का ती मॅगी करून खाऊ घालणारी बायको भेटली असती ना मग कळालं असतं तुम्हाला. नुसतं बायकोचं कधी कौतिक नाही, काही नाही काही नाही. मी होते म्हणून टिकली, दुसरं जर कोणी असतं ना तर टिकलं पण नसतं. खायचं प्यायचं आणि नाव ठेवायचं.
आपण ते बटाटा शिजलाच नाही तर त्याला काय म्हणणार याच्यात काय आहे?
मग दात नाही का तुम्हाला लगेच बटाटा शिजला नाही, हे नाही ते नाही, नीट भाजी करीत जाईन तू.
त्याला नीट भाजी करीत आहे ना तू.
तुम्हाला मॅगीच खाऊ घातले पाहिजे उद्यापासून, फक्त मॅगी दिवस सकाळ संध्याकाळ दिवस रात्र नुसतं मॅगी मॅगी पाहिजे. मी होते म्हणून टिकले इतक्या दिवस. हो ऐका ना, आता सगळं काम आवरले सगळे.
काय रे?
आता बघा माझ्या सगळ्या मैत्रिणी त्यांच्या त्यांच्या फॅमिलीबरोबर नाही का कुठेतरी फिरायला गेलेले आहेत. कोणी दुबईला गेलं आहे, कोणी गोव्याला गेलं आहे, कोणी शिमल्याला गेलं आहे. तर आपण पण जाऊ ना हो, आपण पण जाऊ ना. हो ऐका ना,
हे बघ इकडे शिमला आणि दुबई बिबई इकडे कुठे काय जायची काय गरज आहे? आपण लोणावळ्याला नाही तर माथेरानला नाही महाबळेश्वर
वाटलंच मला वाटलंच मला तुमची गाडी महाबळेश्वर आणि लोणावळा लोणावळ्याच्या बाहेरच जात नाही अजिबात. येऊन जाऊन तेच तेच असतं. कधी त्याच्या बाहेर कधी गेले का?
नाही तर नगरला जाऊ मग आपलं.
नगरला जाऊ मग आपलं कायम तेच आहे तुमचं नुसतं. त्याच्याशिवाय कधी कुठे गेलेत का? ते गाडीने सुद्धा तोंड नाही पाहिलं दुसऱ्या गावाचं कोणत्या. मी होते म्हणून टिकले इतक्या दिवस, दुसरं कोणी असतं ना तर निघून गेली असती, टिकली सुद्धा नसती. उगाचच माणूस काही ऐक बोलत नाही त्यांना म्हणून. मी होते म्हणून टिकले इतक्या दिवस, दुसरं कोणी असतं तर टिकलं सुद्धा नसतं. तुमचे नखरे उचलता उचलताच मला चाललंय सगळं.
बरं आहे. दुपार झाली बाहेर. उठ. ए उठे, ए राणी उठ ना.
काय हो
अरे चल ना जरा, आपल्याला बाहेर जायचं होतं.
मला नाही यायचं जोपर्यंत तुम्ही मला शॉपिंगला पैसे देत नाही दहा हजार रुपये आणि फिरायला घेऊन जात नाही तिकडे शिमल्याला, त्याशिवाय मी काय उठत नाही.
परत एकदा विचारतोय तुला, चल ना आपल्याला बाहेर जायचं.
गपचूप खाली बसा इथं.
तू आता लय म्हणते ना सारखी मी होती म्हणून टिकली, मी होती म्हणून टिकली. तू राय अशी झोपून, मी जातो आता दुसरी टिकली घ्यायला.
हो इथं एका बाई एकीच्या तुम्ही फिरायला नाही ना, तिला शॉपिंगला पैसे द्यायना, काही करणार, दुसरी कशाला आणता?
ती होईन ना, काम करीन ना मग. तू राणीसारखं व्यवस्थित राहा, ती फक्त सगळे घरकाम वगैरे करेल व्यवस्थित.